नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस जाओ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सतरा जुलै वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे देवशयनी मोठी एकादशी. आषाढ महिन्यामध्ये एकादशीचं महत्त्व भरपूर आहे, कारण ही एकादशी भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. आषाढी एकादशी हा अत्यंत पवित्र दिवस आहे. हा महिना आहे. आषाढ महिन्यामध्ये दोन एकादशी तिथी येतात. आषाढ शुद्ध एकादशी व आषाढ वद्य एकादशी अशा दोन एकादशी येतात. या पवित्र महिन्यामध्ये येणाऱ्या आषाढीला शुक्ल पक्षामध्ये येणारी एकादशी देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. हा दिवस आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी आपल्याला मूठभर मीठ अशा ठिकाणी अर्पण करायचं आहे. मीठ अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील जो वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे, करणी बांधा आहे किंवा खूप दोष लागलेले आहेत, हे सर्व निघून आपल्या घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. घरामध्ये मुलाला नोकरी लागलेली नसेल, व्यवसाय चांगला चाललेला नसेल पतीचा, तर त्या व्यवसायामध्ये नोकरीमध्ये भरभरून असा प्रतिसाद आपल्याला मिळत असतो. म्हणून आपल्याला असा एक उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, ही जी एकादशी आहे ही अत्यंत शुभ मानली जाते. जीवनामध्ये यशप्राप्ती होण्याकरिता या दिवसामध्ये आध्यात्मिक धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. आषाढी एकादशी या पवित्र दिवशी सर्व ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे तेज एकटवलेले असतात. म्हणून सर्व चोवीस एकादशीपासून या आषाढी एकादशीला अत्यंत खूप महत्त्व दिले जाते. पंढरपूरचा अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठापासून पंढरपूर अस्तित्वात आहे. म्हणून पृथ्वीवरील असा सर्वोत्तम पुरातन असा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केलेला आहे. आणि पंढरपूरचा विठ्ठल हे अवघ्या महाराष्ट्राचे देवता म्हणून ओळखले जाते. आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा देखील भरत असतो आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून व्यक्ती विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. आषाढी वारी असं सुद्धा म्हटलं जातं. विठ्ठल नामाचा घोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन सोहळा संपन्न करतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान करून आपले विठ्ठल रुक्माईचे मनोभावाने दर्शन घेत असतात. म्हणून या एकादशीचं अत्यंत महत्त्व सांगितलेलं आहे. या शुभ दिवशी आपल्याला उपाय करायचा आहे तो म्हणजे मूठभर मीठ येथे आपल्याला अर्पण करायचे आहे. चला तर जाणून घेऊया कुठे अर्पण करायचे आहेत.
तर पहा, सर्वात प्रथम आपली देवघर आहे, त्यामध्ये विठ्ठल रुक्माई आहे किंवा श्रीकृष्ण बाळ आहेत, त्यांची विधिवत अभिषेक करायचा आहे. चौरंगावर आपल्याला यांची विधिवत पूजा मांडायची आहे. पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुळशीचे पान किंवा जे तुळशीची मंजिरा आहे ती अर्पण करायची आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायचे आहे आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर हळदीच्या सहाय्याने स्वस्तिक काढायचा आहे. त्यावर अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मीठ भरून ठेवायचं आहे. मूठ मूठभर मीठ आपल्याला प्लेटमध्ये टाकायचं आहे आणि त्यावर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, दिवा घेत असताना तुम्ही कोणताही धातूचा किंवा चांदीचा साधा दिवा घेऊ शकता किंवा मातीचा दिवा घेतला तरीही चालेल. असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम याचं तीन वेळा पठण करायचं आहे. तुम्ही श्रवण करू शकता किंवा यूट्यूबवर लावून तुम्ही म्हणू शकता, जसे तुमच्या पद्धतीने म्हणू शकता. त्यानंतर श्री विष्णुदेवाय नमः असा एकशे आठ वेळा मंत्रजप करायचा आहे. एक जपमाळ करायची आहे. श्री खंडोबा देवाय नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठल रुक्माईची आरती म्हणायची आहे. श्रीकृष्ण बाळा आहेत त्यांची आरती म्हणायची आहे. माता लक्ष्मीची आरती तुम्हाला म्हणायची आहे. त्यानंतर हे मीठ रात्रभर असंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला एका डब्यामध्ये भरून जिथे काचेच्या भरणीमध्ये तुम्हाला भरून ठेवायचं आहे. कारण काचेच्या भरणीमध्ये हे जर मीठ भरून ठेवलं तर तुमच्या घरामध्ये पैसा, नोकरी असेल, धन ऐश्वर असेल यामध्ये नेहमी बरकत होत असते. पैसा असेल, धन ऐश्वर असेल यामध्ये नेहमी बरकत होत असते. कधीच घरामध्ये पैसा जो आहे तो कमी पडत नाही. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात तुमच्या घरामध्ये वास करेल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. तुमच्या घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल, दारिद्र्य असेल ते संपून तुमची भरभरून प्रगती होत असते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.